नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर आजचे पंचांग या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी कृपया Awadhut Research YouTube चॅनलला सबस्क्राईब करावे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. चला तर आता आपण पंचांग बघूया. पंचांग हा एक संस्कृत शब्द आहे. पाच अंग, तर कोणते ते पाच अंक आहेत? तर तिथी, वार, नक्षत्र, योग व करण ये हे व इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त देखील पंचांगमध्ये दिलेले असतात. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष्य, पुजारी आणि धार्मिक संस्थाने यांचा मोठ्या प्रमाणात सल्ला घेतला जातो. दिनांक पाच मे वीसशे चोवीस, दिन रविवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधी नाम. सूर्योदय सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून दोन मिनिटांनी. चंद्रोदय सकाळी चार वाजून बत्तीस मिनिटांनी सहा मेला तर चंद्रास्त चार वाजून वीस मिनिटांनी संध्याकाळी. मास चैत्र पक्ष कृष्ण, तिथी द्वादशी संध्याकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत. नक्षत्र उत्तर भाद्रपद सात वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत संध्याकाळपर्यंत. योग वैधृती सकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत. करण तैतील संध्याकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत. चंद्रराशी मीन, सूर्यराशी मेष, सूर्य नक्षत्र भरणी. शुभ समय ब्रह्ममुहूर्त हा सकाळी चार वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांपर्यंत. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून नऊ मिनिटांपासून ते एक वाजून एक मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून चौवेचाळीस मिनिटांपासून ते तीन वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत. गोधूली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून एक मिनिटापासून ते सात वाजून तेवीस मिनिटांपर्यंत. अमृतकाल हा तीन वाजून पस्तीस मिनिटांपासून ते पाच वाजून दोन मिनिटांपर्यंत. अशुभ समय राहुकाल संध्याकाळी पाच वाजून सव्वीस मिनिटांपासून ते सात वाजून दोन मिनिटांपर्यंत. गुलुपकाल तीन वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते संध्याकाळी पाच वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत. यमगंड बारा वाजून पस्तीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत. ऋतू तथा अयन, ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण. एवढे दिशा शूल, पश्चिम दिशा आज वर्जित आहे. शक्यतो पश्चिम दिशेला प्रवास टाळावा, अन्यथा अडथळे येतील. एवढे बोलून मी माझा आजचा आजचे पंचांग हा व्हिडिओ येथेच संपवितो. माझे आजचे साप्ताहिक भविष्य हा मी एक वेगळा व्हिडिओ तयार करेल, तो तुम्ही अवश्य बघावा. हा त्यामध्ये मी आठवड्याचे भविष्य राशीनुसार कव्हर केलेले आहे. त्याचा तुम्हाला फायदा होईल. आजचा दिवस तुमचा ईश्वर कृपेने चांगला जावो हीच सदिच्छा. धन्यवाद.